नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील चौदा आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांना रेशन कार्डवर धान्याऐवजी पैसे देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक नवीन शासन जी आर निर्गमित करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, या चौदा जिल्ह्यांच्या रेशन कार्ड धारकांना आता रेशन कार्डवर प्रति महिना साडेआठशे ते एक हजार रुपये रोख रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी अंतर्गत जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, हे चौदा जिल्हे कोणकोणते आहेत आणि रेशन कार्डवर एका व्यक्तीला दर महिन्याला किती रुपये मिळणार आहेत ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्वच तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देय रकमेत सुधारणा करण्याबाबत अन्न नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच मित्रांनो काल निर्गमित केलेला हा जी आर आहे. तर मित्रांनो पहा, राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना जानेवारी दोन हजार तेवीस पासून अन्नधान्याऐवजी प्रति महिना प्रति लाभार्थी दीडशे रुपये इतकी रोख रक्कम देण्याची योजना राबवण्यात आली आहे. तर मित्रांनो, या चौदा आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना इतकी रक्कम त्यांच्या आधार संलग्न असलेल्या बँक खात्यात हस्तांतरण केली जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, एका रेशन कार्डवर पाच व्यक्ती असतील तर त्यांच्या कुटुंबांना प्रत्येक महिन्याला साडेआठशे रुपये मिळतील किंवा सहा व्यक्ती असतील तर एक हजार वीस रुपये मिळतील आणि हे पैसे त्यांच्या डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर अर्थात डीबीटी अंतर्गत आधार लिंक असलेल्या बँक खात्यात दर महिन्याला जमा होत राहतील. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्यातील या चौदा आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना आता रेशन धान्याऐवजी प्रति लाभार्थी प्रति महिना एकशे सत्तर रुपये रोख रक्कम दिली जाणार आहे आणि त्या संदर्भात हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.